आता तर पाऊस पण आला, तू कधी येणार?
है फिर क्यों आंखों में नमी, क्यों मैं रोता हूँ आज भी, क्या खलती ते.
तुमच्या मनात पोरींबद्दल जे विचार आहेत ना आणि हवस आहे ना, त्यातनं एकदा बाहेर येऊन बघा आणि त्यांच्यासोबत मैत्री करून बघा. त्यांच्यापेक्षा भारी मैत्री निभावणारं कोण भेटलं ना तर मग सांगा.
सकलांची आई, साता जन्माची पुण्याई, घे पदरात आम्हावरी छाया धर माई.
ती म्हणायची जे होतं ते चांगल्यासाठी होतं. आज तिचं लग्न झालंय. मला हे समजत नाही हे माझ्यासाठी चांगलं होतं का तिच्यासाठी.
सुन्या सुन्या मनामध्ये सूर हलके, नव्या जुन्या आठवणी भास परके दारी.
माझ्याकडून खूप जास्त आणि तिच्याकडून एकदम कमी. बहुतेक आमच्या दोघांसाठी एवढंच होतं आम्ही.
अधूरा हो के भी है इश्क मेरा कामिल, तेरे बिना गुजारा ऐ
प्रेमामध्ये नशीबवान तर मी पण राहिलो असतो, जर तिला प्रेम आणि पैसा यातला फरक कळला असता तर.
काळजाव घाव घातला, जिव्हारी गेला तडार निखा.
माझ्या न बोलण्याने तुला कुठं फरक पडतो? उलट बोलशील बरं झालं, आज कोण नाही त्रास द्यायला.
मुझसे जो नजरें चुराने लगे हो, लगता है कोई और गली जाने लगे हो, ख्वाब जो देखे हम.
वडील गरीब असू दे किंवा श्रीमंत, पण तो नेहमी त्याच्या पोरीला राजकुमारी सारखं ठेवतो. वीस पंचवीस वर्ष फुलासारखं जपून शेवटी तिच्या सुखी संसारासाठी तिचं कन्यादान करतो. उगाचच नाही पोरीला तिच्या पप्पाची परी म्हणत. जेव्हा तुम्ही एखाद्या पोरीचे बाप असाल ना, तेव्हा कळेल पप्पाची परी म्हणजे काय असतं.
तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या विठुरायाला हो संसार पेलना.
गोष्ट कडू आहे पण सत्य आहे. हा तोच समाज आहे जो पूर्ण आयुष्य तुम्हाला मरताना बघू शकतं, पण प्रेम करताना कधीच बघू शकत नाही. कबुतराला गरुडाचे पंख लावले म्हणून ते गरुड होत नाही. गगन भरारीचं वेड रक्तात असावं लागतं.
शाह का रुतबा शहंशाहों सी तेरी बात
चंद्रतारे तर तोडू नाही शकत तुझ्यासाठी, कारण ते शक्य नाही. पण हा, घरात जर एक चपाती असेल ना तर अर्धी तुला आणि अर्धी आईला देईल.
जो मिले उसमें काट लेंगे हम, थोड़ी खुशियां थोड़े आंसू बांट.